आज ना मी तुमच्यासोबत वालाच्या शेंगाचे म्हणजेच घेवड्याच्या शेंगाचे पराठे शेअर करणार आहे. घेवड्याच्या शेंगाची भाजी तर खूप वेळेस खाल्ली असेल तुम्ही, पण कधी घेवड्याच्या शेंगाचे पराठे खाल्लेत का? घेवड्याच्या शेंगाचे पराठेही खूप भारी लागतात. आणि बऱ्याचदा काय होतं ना, आपले मुलं सर्व भाज्या आवडीने खात नाही. मग ज्यावेळेस ह्या घेवड्याच्या शेंगाची आपण भाजी बनवतो त्यावेळेस मुलांचं तर तोंडच वाकडं झालेलं असतं. मग अशा वेळेला या प्रकारचे तुम्ही घेवड्याच्या शेंगाचे पराठे पराठे बनवून त्यांना देऊ शकता आणि त्यांना वळखायलाही येणार नाही की याच्यामध्ये घेवड्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. खायला खूप भारी लागतात, बनवायला अगदी सोपे आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनाप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. तर इथं घेतलेले आहेत अर्धा किलो घेवड्याच्या शेंगा, ज्या स्वच्छ धुतल्या, साफ करून घेतल्या, कवळ्या घेतल्या आणि साफ वगैरे केल्यानंतर अडीचशे ग्रॅम आसपास ह्या शेंगा असतील. आता या शेंगामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा घालून याचं छान बॅटर मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता ह्या शेंगा खूप कवळ्या आहेत म्हणून याला शिजवलं वगैरे नाही. जर तुमच्याकडं जाडसर शेंगा असतील तर हलकं गरम पाण्यामध्ये एक उकळी काढून नंतर शेंगा मिक्सरमध्ये फिरून घेतल्या तरी चालतील. तर आता हे बॅटर मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पीठ ॲड करून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पराठे कोणतेही बनवताना ना थोडंसं बेसन पीठ पराठ्यामध्ये घातलं ना तर पराठ्याची टेस्ट खूप भारी येते. तर इथं मध्यम आकाराचा एक कांदा बारीकसर कट करून घातला आहे. इथं छान पोहे खायचे दोन चमचे पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. सोबतच इथं मी आता मसाले वगैरे घालून घेते, ज्याच्यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर घालते, कारण आपण सुरुवातीला हिरव्या मिरच्या देखील वापरलेल्या आहेत. चिमूटभर हळद पावडर घालून घेते. सोबतच अर्ध लिंबू पिळून घेते. जर लिं लिंबाच्या ऐवजी दोन तीन चमचे दही वापरलं तरी चालेल. दह्याने देखील पराठ्यामध्ये टेस्ट खूप भारी येते. पूर्ण अर्ध्या लिंबाचा रस इथं मी काढून घेतलेला आहे. सोबतच पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इथं आपलं भाजीला वापरतो ते तेल घालून घ्यायचं आहे. आता नॉर्मल गरम वगैरे तेल घालायचं नाही, नॉर्मलच तेल घालायचं. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
आणि याच्यामध्ये मी ओवा आणि जिरे सुरुवातीलाच फिरवताना घातलेले होते. तुम्हाला वरतून आणखीन थोडेसे जिरे ओवा ॲड करायचे असला तर करू शकता. बऱ्याच जणाला डायरेक्ट सावता जो ओवा असतो ना थोडासा हातावर क्रश करून पराठ्यामध्ये खूप आवडतो, पण ज्या पेस्ट म पेस्टमध्ये ओवा जिरे घातले ना तर काय होतं ना, मुलांच्या दाताखाली ते ओवा जिरे लागत नाहीत आणि पराठा खायलाही खूप भारी लागतो. तर माझ्या मुलांना ते जिरे ओवा कडकीने लागला की लगेच तोंड वाकडं करतात, म्हणून मी ज्यावेळेस ओवा जिरे मुलांच्या रेसिपीत वापरते त्यावेळेस असंच मिक्सरमध्ये फिरून वापरते. हलकं काहीतरी पाणी घालायचं आणि पीठ जसं चपात्याला मळून घेतो त्या पद्धतीने इथं छान पीठ मळून घ्यायचं. ना लई जाडसर ना लई सैल, मध्यम असं पीठ इथं मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर मस्त छान असा मऊसूद आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता या पिठाला भिजत वगैरे घालायची काही गरज नाही, लगेच याचे पराठे बनवायला घ्यायचे. आता आज जे पराठे बनवत आहे ते मी मुलांच्या स्पेशल टिफिनसाठी बनवत आहे. मुलांच्या टिफिनसाठी ही मस्त आणि हेल्दी रेसिपी आहे. किंवा नाश्त्यात काही वेगळं पाहिजे असेल तर ही नाश्त्याला देखील रेसिपी बनवू शकता, डिनरलाही बनवू शकता, लंचला असं स्पेशल काही नाही. ही रेसिपी कधीही कोणत्याही वेळेला बनवू शकता. फक्त फक्त काय आहे ना तर असे वेगवेगळ्या भाज्याचे पराठे बनवले तर मुलं आवडीने खातात. तर मस्त छान जसं नॉर्मली आपण चपाती लाटतो तसाच मी इथं उंडा करून घेतलेला आहे. हे पराठे तुमच्या घरी तूप खात असताल ना तर तुपात बनवले तरी खूप भारी लागतात. छान उंडा करून घेतला, नंतर मस्त पराठा लाटून घेतला, ना जाड ना पातळ असा मध्यम आकाराचा इथं छान पराठा लाटून घेतला. पराठा लाटून घेतला की लगेचच पराठा इथं तव्यावर टाकून भाजून घेतला. तुमच्याकडं घरात जर लोखंडाचा तवा असेल तर पराठा भाजण्यासाठी लोखंडाचा तवा आवर्जून वापरा. मस्त छान खरपूस रंगावर लोखंडाच्या तव्यावर हे पराठे भाजतात आणि लोखंडाच्या तव्यावरचा गरम गरम पराठा खायला खूप भारी लागतो. आणि जसं आपण चुलीवर स्वयंपाक करतो ना तशीच फिलिंग इथं ह्या चपाती, भाकरी, पराठा काहीही भाजला ना तव्यावर लोखंडाच्या येते आणि टेस्ट देखील खूप भारी येते. तुम्ही नक्की आवर्जून ट्राय करून पाहू शकता ही, कारण मी वा माझ्याकडे दोन तीन प्रकारचे तवे आहेत, पण ज्यावेळेस मी लोखंडाच्या तव्यावर पराठा किंवा चपाती भाजते, भाकरी भाजते ना त्यावेळेस या पराठ्याची चपात्याची ना टेस्ट जी असते ना ती थोडीशी वेगळीच येते. म्हणजे मस्त जशी चुलीवरच्या स्वयंपाकाची येते ना तशीच टेस्ट येते. इथं मस्त आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. बाकीचे पराठे देखील मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे आणि भाजून घेणार आहे.
तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून जा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.